हे पहा, तुमच्या अंगामध्ये उष्णता खूप जास्त वाढलेली आहे. अरे मग हा तर उष्णतेचा त्रास आहे. आता एवढी उष्णता जर असेल तर त्रास होणारच आहे ना. अशी वाक्य आपण बऱ्याच वेळा ऐकली किंवा बोलली असतील. शरीर निरोगी राहण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं जर काही असेल तर ते म्हणजे बॅलन्स, संतुलन. कुठलीही गोष्ट खूप कमी किंवा खूप जास्त असून चालत नाही, बॅलन्स पाहिजे. हे ज्याला कळालं त्याला आरोग्य मिळालं. आता जीवन जगण्यासाठी ऊर्जा, उष्णता ही तर हवीच. उष्णता ही तर आपल्या जिवंतपणाचं लक्षण आहे. पण हीच उष्णता ज्यावेळेस शरीरामध्ये खूप जास्त प्रमाणात वाढते तेव्हा मात्र हा बॅलन्स बिघडतो आणि त्रास होतो. आता शरीरामध्ये उष्णता वाढते, उष्णता वाढते म्हणजे नेमकं काय होतं पाहूया. नमस्कार, मी डॉक्टर तुषार कोकाटे. पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे तुमचं. आज आपण बोलतोय शरीरात वाढलेल्या उष्णतेविषयी. जेव्हा जेव्हा आपण असं म्हणतो की शरीरात उष्णता खूप वाढली, मग लक्षणं काही असोत, म्हणजे डोळ्यांची आग होत असेल किंवा तोंड येत असेल किंवा मूळव्याध असेल तर तो विषय वेगळा, तो आपण नंतर पाहूच. पण शरीरात उष्णता वाढते म्हणजे नेमकं काय होतं, कसं आहे हे जर समजलं ना तर मग पुढे काय करायचं आहे, ती उष्णता कशी कमी करायची हे सगळं समजेल. जेव्हा एखादी व्यक्ती असं म्हणते की माझ्या शरीरात उष्णता खूप वाढलेली आहे, त्यावेळी प्रत्येक वेळी त्याला काही ताप आलेला असतो असं नाही. अगदी थर्मामीटरने तुम्ही बॉडी temperature जरी घेतलं तरी ते नॉर्मल असतं. अंगाला जरी हात लावून बघितला ना तरी प्रत्येक वेळी त्याचं अंग गरम लागतंच असं नाही, पण तरीही ती व्यक्ती मात्र असं म्हणते की माझी उष्णता वाढलेली आहे, मला उष्णतेचा त्रास आहे किंवा मला अमुक अमुक जो त्रास होतोय तो उष्णतेचा आहे. मग हे सगळं काय? किंवा काही लोक असंही म्हणतात की मला आतून गरम वाटतंय, मग हे नेमकं काय असतं? तर हे दुसरं तिसरं काहीच नसून शरीरातला पित्ताचा असमतोल आहे. तर आता यावर बरेच लोक असं म्हणतील की आम्हाला बुवा पित्त वगैरे असलं काही नाही, म्हणजे उलटी, जुलाब, मळमळ, आंबट करपट ढेकर, पोटदुखी असलं आम्हाला काहीही नाही, पण तरी उष्णतेचा त्रास आहे. तर इथेच तर खरी मेख आहे ना. कसं आहे की पित्ताबद्दल आपली अंधश्रद्धाच एवढी आहे की आपण फक्त ॲसिडिटीलाच पित्त समजतो, पण पित्त एवढं मर्यादित नाही आहे. केस गळणं, केस पांढरे होणं हे सुद्धा पित्तच आहे, उष्णताच आहे. मूळव्याधसुद्धा पित्तामुळेच होते. अहो एवढं कशाला, जनरली सर्दी म्हटलं की आपल्याला कफ आठवतो, पण ही सर्दीसुद्धा पित्तामुळे असू शकते. त्यामुळे पित्त ही खूप व्यापक कन्सेप्ट आहे. हे पित्त नेमकं आहे तरी कसं? ayurved सांगतो, पित्तम सस्नेह तीक्ष्णोष्णम लघु विस्त्रम सरम द्रवम. अर्थात पित्त हे थोडंसं स्निग्ध आणि खूप तीक्ष्ण, उष्ण, लघु, दुर्गंधी, सारक आणि द्रव आहे.
आणि मग ज्यावेळेस शरीरामध्ये ह्यापैकी काही गुण वाढतात त्यावेळेस मग पित्तसुद्धा वाढतं. आणि हे पित्त नेमकं कोणत्या गुणाने वाढलेलं आहे त्यावर तुम्हाला त्रास काय होणार आहे आणि ट्रीटमेंट काय करायची हे ठरतं. त्यामुळे प्रत्येकाच्या पित्ताची ट्रीटमेंट ही वेगळी असू शकते. आणि हेच पित्त ज्यावेळेस उष्ण गुणाने शरीरात वाढतं त्यावेळेस शरीरामध्ये ओव्हरऑलच उष्णता खूप वाढते आणि मग आपण असं म्हणतो की मला उष्णतेचा त्रास झाला आहे. तर आता ह्या व्यतिरिक्त अजून काही असू शकतं का? तर हो, ज्यावेळेस शरीरातली स्निग्धता कमी होते आणि रुक्षता म्हणजे कोरडेपणा वाढतो तेव्हासुद्धा शरीरामध्ये उष्णता वाढल्याचा अनुभव आपल्याला येऊ शकतो. तसंच काही वेळेला असंही होतं की हे अधिक गरम झालेलं पित्त आपल्या रक्ताला खराब करतं, ज्याला आयुर्वेदामध्ये रक्तदुष्टी होणं असं म्हणतात. आणि एकदा ही रक्तदुष्टी झाली की हे दूषित झालेलं किंवा अधिक उष्ण असलेलं रक्त सबंध शरीरभर फिरतं, पसरतं आणि मग तेव्हासुद्धा आपल्याला उष्णता वाढल्याचा अनुभव येतो आणि उष्णता वाढीचा त्रास होतो. काही लोकांना कॉन्स्टिपेशनचा त्रास असतो, काही काय बऱ्याच लोकांना असतो. पोट साफ न होणं ही आता तशी जागतिक समस्याच झालेली आहे. तर इथं होतं काय की मला वाटे जे पित्त शरीराच्या बाहेर निघून जायला पाहिजे तर तेवढ्या प्रमाणात ते निघून जात नाही, म्हणजे मग ते पित्त शरीरात साचत राहतं आणि अशा ह्या साचलेल्या पित्ताने शरीराची उष्णता पुन्हा वाढायला लागते. थोडक्यात काय तर शरीराची उष्णता वाढते, त्याने त्रास होतो, हे सगळं खरं आहे, पण त्याच्या मुळाशी मूलतः पित्तदोष आहे. आणि हा दोष कसा वाढला आहे, कशाने वाढला आहे, कुठं वाढला आहे, काय कारणं आहेत, हे सगळं पाहून जर उपाययोजना केली तर निश्चितपणे शरीरात वाढलेली अतिरिक्तची उष्णता आपण कमी करू शकतो आणि पुन्हा बॅलन्स साधता येतो. तर उष्णता वाढते म्हणजे नेमकं काय होतं हे आपल्याला कळालं. पुढच्या काही व्हिडिओजमध्ये आपण उष्णता वाढीची कारणं, उष्णता वाढीची लक्षणं आणि उष्णता कमी करण्यासाठी काही घरगुती उपायसुद्धा पाहणार आहोत. त्यासाठी जर तुम्ही अजूनही चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर नक्की सबस्क्राईब करा. तसंच हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कळवा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. जर काही प्रश्न असतील, शंका असतील तर त्यासुद्धा कमेंट बॉक्समध्ये विचारा. खूप खूप धन्यवाद.